प्रेक्षकांनो, आज pinkicha vijay असोमध्ये जबरदस्त दाखवलंय. ती सुरेखा कशी एक्सपोज झाली आहे ना ते बघा. पिंकीने मस्त प्लॅन केलाय संग्रामसोबत मिळून. पिंकी युवराजची शपथ घेऊन संग्रामला सत्य सांगते. संग्राम म्हणतो याची लायकी नाहीये समजून सांगायची. पिंकी म्हणते नाही धनी, आता ते काही पण करणार नाहीये, त्यांचा विश्वास बसलाय माझ्यावर. युवराज आता बंदुकीतल्या सगळ्या गोळ्या तिथे बाजूला असलेल्या जमिनीवरती उडवतो. आता तरी सुद्धा संग्रामला शंका असते. संग्राम पिंकीला म्हणतो तू खरं बोलतीयस याचा काय पुरावा आहे? पिंकी म्हणते तुम्ही पण खरं सांगताय ह्याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे? मग आता संग्राम म्हणतो मी जर तुझ्याशी खोटं बोललो तर मी स्वतः सरकारवाडा सोडून निघून जाईल आणि हा सरकारवाडा तुमच्या ताब्यात देईल. पिंकी म्हणते ठीक आहे, आणि मी जर खोटं बोलत असेल तर आम्ही सगळे मिळून सरकारवाड्याच्या बाहेर निघून जाऊ. संग्राम म्हणतो पुराव्याचं काय आहे, पुरावे तर मॅनेज करता येतात, युवराजने आत्ताच सांगितलं ना. मग आता युवराज म्हणतो याला काय समजून सांगताय तुम्ही, हे कुत्र्याचं शेपुटे वाकडं ते वाकडं, चला इथून कारभारीण. मग आता पिंकी म्हणते संग्राम भाऊजी तुम्ही मला शब्द दिलात. संग्राम म्हणतो जोपर्यंत मी माझ्या आईच्या तोंडून हे सत्य ऐकत नाही तोपर्यंत मी तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाहीये पिंकी. मग आता पिंकी ठरवते काहीतरी प्लॅन, तो आपल्याला दाखवला नाहीये. आता पुढे बघा तो कसा वर्क झालाय. तर आता डायरेक्टली सकाळ झाली असं त्यांनी दाखवलं. ही सुरेखा वाट बघत असते सारखी संग्रामची आणि मनाशीच बडबड करत असते, काय पोरगा आहे हा, फोन केला नाही, मेसेज केला नाही, याला काही अक्कलच नाहीये, काय झालं त्या पिंकीचं कोणास ठाऊक. तेवढ्यात संग्राम येतो. मग सुरेखा विचारते काय रे संग्राम, काय झालं त्या पिंकीचं, मारलं का तू तिला? आता संग्राम म्हणतो आई गं मी ना खूप दमलोय, मला पाणी देशील का गं जरा? सुरेखा म्हणते पाणी? अरे पाणी नाही पिलं तर मरशील का तू, इथे माझं काय चाललंय तुझं काय चाललंय, सांग मला मारलं का नाही त्या पिंकीला तू? संग्राम म्हणतो नाही मी तिला नाही मारू शकलो. लगेच सुरेखा म्हणते एवढा मोठा सांडासारखा वाढलाय नुसता, एवढूशा पोरीला मारू शकला नाही तू. संग्राम म्हणतो काय करणार, तो युवराज मध्ये आला ना त्यामुळे मला काही करता नाही आलं. सुरेखा म्हणते काही कामाचा नाहीये बघ, नुसता अंगाने वाढलाय तू, बापासारखा नुसता तोंडाच्या वाफा दवडतोस. आता असं म्हणल्यावर संग्राम म्हणतो म्हणजे तुला काय म्हणायचंय, सरकारमध्ये दम नाहीये असं बोलायचंय का तुला आई? सुरेखाला संग्रामबद्दल काही वाटत नाही, सुरेखा फक्त स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतीये. आता सुरेखा म्हणते ए फालतू बडबड करू नकोस, मी असं काही म्हटलेली नाहीये, मी जेवढं विचारतीये तेवढंच सांग मला, ती पिंकी कुठे गेली आहे ते सांग. संग्राम म्हणतो माहिती नाहीये, त्या दोघांचा काही पत्ता नाहीये, म्हणजे आपल्या तळघरामध्ये त्या शांतारामला लपून ठेवायचा काहीतरी प्लॅन आहे पिंकीचा, एवढंच मी ऐकलंय. सुरेखा म्हणते नाही नाही असं कसं शक्य आहे, काय म्हणालास पुन्हा सांग. संग्राम म्हणतो हो आपल्या तळघरामध्ये लपवणार आहे ती, ती पिंकी आहे, ती काही पण करू शकते. आई ती पिंकी आहे, तुला एक काम करतो मी, तुला पिस्तूल देतो, हे पिस्तूल घे आणि तुला पिंकीचं काय गेम वाजवायचा ना तो तू स्वतःच्या हाताने वाजव, घे तुझ्या हातात पिस्तूल. आता ही सुरेखा म्हणते ठीक आहे. आता या पिंकीचा उद्या शेवटचा दिवस असणार, उद्या आपल्या घरामध्ये चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे, या पिंकीला आता कायमची संपवते मी. आता संग्राम तिथून निघून जातो तेव्हा ही सुरेखा मनात विचार करते, काय संग्राम, स्वतःच्या बापाच्या मृत्यूला तूच जबाबदार राहणार आहेस. तुला काय वाटतंय मी पिंकीला मारणार आहे? नाही नाही, मी त्या शांतारामला मारणार आहे, तुझ्या खऱ्या बापाला. एकदा का त्याला वर पाठवलं की त्याच्यासोबत माझी सगळी गुपितं वर निघून जातील. पण ना प्रेक्षकांनो, या पिंकीने फार भारी प्लॅन फ्लॉप केलाय सुरेखाचा. तर आता लगेच या सुशीलाबाई आलेल्या दाखवल्यात आणि छबी काम करत असते. लगेच सुशीलाबाई म्हणतात, काय गे त्या बाकीच्या पोरी कुठे गेल्या, तू कशाला काम करतीये? आता छबी म्हणते, अगं ती ग्रामपंचायतीच्या ऑफिसात गेली आहे, येईलच ती इतक्यात. सुरेखा येते तिथे आणि म्हणते, तायडे तुझ्या सुनेला लगाम घालायला पाहिजे. पिंकी येते आणि म्हणते, लगाम तर मी घालणार. सुशीलाबाई म्हणतात, काय गे पोरी कुठे होतीस ग तू इतक्या वेळची? केव्हाची माझी पोर या स्वयंपाक घरात राबू लागले, बाहेरची काय कामं करायची ना ती नंतर करायची, आधी घरातली कामं करून जायची. माझी पोरगी एकटी राबू लागली इथे आणि तुम्ही दोन्ही घाटवाडीच्या पोरी मस्त फिरू लागल्या बाहेर, कुठे गेली तुझी भन? आता पिंकी म्हणते, आओ सासूबाई तुम्हीच सांगितलं ना तिला घराच्या बाहेर जायला, गेली ती पहाटे आणि मी आले काम करायला. मग सुशीलाबाई म्हणतात, तोंडाची वाप नको दौडू, कामं करायला लाग, सगळेजण आता उठतील पुरुष घरातले, चहा नाश्त्याचं बघा. आणि चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे आजचा, देवी आईची आरती, नैवेद्य, पूजा सगळ्याची तयारी करा, पटापट कामाला लागा. सुशीलाबाई पटापट कामं सांगतात आणि पटापट बसून जातात खाली. <laughs> असो, आता पिंकी छबीला डोळा मारते बाजूला या म्हणून. छबीला लक्षात येतं काहीतरी पिंकीचं प्लॅन आहे. सुरेखा समोरच उभी असते. पिंकी छबीला बेडरूममध्ये घेऊन जाते तिच्या, पण मोठ्याने म्हणते, आओ छबीताई माझी हेल्प करा ना, कोणती साडी नेसू पूजेला सांगा ना मला. छबी म्हणते, चल ना मग, चल मदत करते तुझी. सुरेखाला खूपच उत्सुकता आहे की पिंकी काय करते हे सगळं जाणून घेण्याची. आता पिंकी म्हणते, छबीताई शांताराम काका आपल्या खोलीच्या बाहेर उभे आहेत, खाली आमच्या बेडरूमच्या खाली, धनी घेऊन येत आहेत त्यांना वर. छबी म्हणते, इथे वेड लागले का, शांताराम काकाला इथे कशाला आणलंय? पिंकी म्हणत असते, सगळं सांगते तुम्हाला छबीताई, थांबा जरा. आता शांताराम काकाला पिंकीच्या बेडरूममध्ये सध्या त्यांनी लपवलंय, युवराजने, पिंकीने आणि छबीने मिळून. पण आता त्यांनी पुढचा थरार खूप भारी दाखवलाय प्रेक्षकांनो. आरती सुरू आहे, म्हणजे यांच्या घरामध्ये चैत्र नवरात्रीचे दिवस चालू आहेत, शेवटचा दिवस आहे, तर पूजा आरती सुरू असते. आता या सुरेखाला चुटपुट लागलेली असते काय चालू आहे पिंकीचं बघायची. पण आता ही छबी मुद्दाम तिला बघू देत नसते, अशी इकडे तिकडे करत असते सुरेखा बघत असताना. मग आता पिंकी युवराजला खुणवते, मग युवराज जातो त्याच्या बेडरूममध्ये आणि आता ते आरतीचं त्यांनी शेवटचं पद लावलेलं आहे, घालीन लोटांगण वंदीन चरण, ते आता त्या फास्ट याच्यावरती त्यांनी हे सगळे दृश्य दाखवलं आहे, मध्ये काही सध्या डायलॉग नाही आहे. तर आता पिंकी हे सगळं करत असताना छबी मुद्दाम चक्कर यायचं नाटक करते, हा त्यांच्या प्लॅनचा भाग आहे. आता सगळेजण घाबरून जातात, छबीला पाणी वगैरे द्यायला लागतात आणि त्या सगळ्या गडबडीमध्ये ही पिंकी निसटते आणि सुरेखाचं बारीक लक्ष असतं पिंकीवर. आता ही छबीमध्येच युवराजला डोळा मारते आणि युवराज म्हणतो, झालं झालं, आता आपलं काम झालं, म्हणजे असं दोघं एकमेकांना डोळ्याने काणाखुणा करताय. मग आता पिंकी निसटून शांताराम काकाकडे येते आणि म्हणते, शांताराम काका चला आपण आता तळघरात जाऊया. आणि पिंकीचा पाठलाग करत बरोबर सुरेखा तिथे पोहोचते आणि पिंकी शांतारामला बघते.
आणि पिंकीने शांताराम काकाला तळघरात ठेवलंय आणि म्हणतीये, काका तुम्ही आता इथेच थांबा, हे आमचं तळघर आहे, तुम्हाला काही होणार नाही, टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, आणि धनी पण आहेत. शांताराम काकाला त्यांच्या जीवाची शाश्वती देऊन पिंकी आता वर येते आणि पिंकीला माहीत असतं की सुरेखा मावशी नक्की तिचा पाठलाग करणार. सुरेखा तिचा पाठलाग करतच असते. आता पिंकी मग आरतीमध्ये सामील होते आणि मग इकडे ही सुरेखा तळघरात जाऊन म्हणजे बघून येते शांताराम तिथे आहे की नाही, पण तिला काही शांताराम दिसत नाही. मग सुरेखा असा विचार करते की सगळ्यांना गाफील ठेवून शांतारामला मारायचं. तळघरात जाऊन ती विचार करते, शांतारामचा उद्या सकाळचा सूर्य उगवणार नाही याची मी खात्री घेईल. शांताराम काका तिथेच लपून बसलेले असतात. आता रात्र झालेली आहे, सगळेजण तिथे हॉलमध्ये बसून गप्पा मारत असतात. मग ही सुरेखा खीर करते मुद्दाम तिच्या हाताने आणि त्यामध्ये गुंगीचं औषध मिळवते. चित्रा म्हणते, अरे वा धाकल्या सासूबाई काही गोडधोड बनवलंय वाटतं. मग लगेच सुरेखा म्हणते, हो सरकारांना खीर आवडते ना, जा सगळ्यांना खीर नेऊन दे. आता सगळ्यांना खीर देण्यात येते. छबी सुरेखा म्हणते की घ्या ना, मी सगळ्यांसाठी खीर मुद्दाम बनवली आहे, आज घरात पूजेचा दिवस होता, असे बघताय काय वाटीकडे, घ्या घ्या. ए पिंके तिथे काय उभी राहिली आहे, बस बस खाली बैस आणि खाय खीर. आता हे सगळेजण खीर खावी की नाही याचा विचार करत असतात. सुरेखा म्हणते, असा का विचार करताय तुम्ही, मी तुमच्यासाठी चांगल्या मनाने काही बनवू शकत नाही का? पण आता सगळेजण त्या सुरेखावर विश्वास ठेवून खीर खातात. आता सुरेखा विचार करते, खा खीर खा, मग समजेल तुम्हाला काय होणार आहे ते. आता सगळ्यांना गुंगी यायला लागते लगेच खीर खाल्ल्यानंतर आणि सगळेजण बेशुद्ध पडतात. सुरेखा खात्री करून घेते की सगळेजण झोपलेत का, आणि मग पिंकी समोर येऊन म्हणते, माझा खेळ खल्लास करायला निघाली होती काय, मी सुरेखा आहे सुरेखा, मी तुझ्यापेक्षा 2 पावलं नेहमी पुढे असते, तर शांतारामला तळघरात लपवते काय, माझं बिंग फोडणार होतीस काय, तो शांताराम आता गेला समज, त्याला कायमचं पाठवते ढगामध्ये मी आता. सुरेखा अशी झोपलेल्या पिंकीला धमकी देते आणि मग तळघरात जाते. तळघरामध्ये जाऊन ओरडत असते, शांताराम मला माहिती आहे तू इथेच आहेस, बाहेर निघ शांताराम. तुला काय वाटतं इथे येऊन तू सगळ्यांना सांगशील की तू संग्रामचा बाप आहे आणि मी तुला शोधणार नाही, आता तुझा खेळ खल्लास झाला शांताराम. आता समोर शांताराम आहे असं समजते ही सुरेखा आणि जोरात बंदूक चालवते, पण समोर आरसा असतो आणि तो आरसा फुटल्यानंतर पिंकी येते टाळ्या वाजवत. सुरेखा आता घाबरते. सुरेखा पिंकीला बघून म्हणते, तुला तर मी, पिंकी म्हणते, तुम्हाला मला झोपवायचं होतं का खिरीमध्ये झोपेचं औषध टाकून, पण मी तर आता खीर खाल्लीच नव्हती. मग आता लगेच ही सुरेखा म्हणते, तुला आता मी कायमचं संपवणार आहे. सुरेखा बंदूक मारायला लागते पिंकीला, तर त्यामध्ये गोळ्याच नसतात. संग्राम असतो तिकडे मागे, तो म्हणतो आई, आणि मग तो गोळ्या दाखवतो. बाकीच्या सगळ्या उरलेल्या गोळ्या संग्रामने त्याच्या बंदुकीतल्या काढलेल्या असतात. आणि मग सरकारवाड्यातले सगळेच जण एक एक करून टाळ्या वाजवत खाली येत आहे आणि मग मात्र सुरेखाची चांगलीच दणाणली आहे. सुरेखा पिंकीकडे रागाने बघायला लागते. पिंकी म्हणते, काय हो सुरेखा मावशी, आम्हाला सगळ्यांना जागा बघून तुमचे डोळे का दिपलेत? अहो मी आणि छबिताईंनी एकेकाला जागा करून इथे आणलंय. अहो एवढंच नाही, एक मिनिट थांबा. आता पिंकी शांताराम काकांना आवाज देते, शांताराम काका बाहेर या. शांतारामचं नाव घेतल्यावर सुरेखाचा चेहरा काहीसा असा होतो आणि शांताराम काका आता समोर आले. सगळेजण शांतारामकडे बघायला लागतात, सुरेखा मावशी सहित. आणि प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला.
पुढे ते दाखवणार आहेत की पिंकीने सगळं सत्य रिव्हील केलंय सगळ्यांच्या समोर आणि मग म्हणते, सुरेखा मावशी, तुम्ही आता स्वतःच्या तोंडाने कबूल केलंय की हेच संग्रामचे वडील आहेत म्हणून मी तुम्हाला या वाड्यामध्ये आणलं होतं. आता मीच तुम्हाला या वाड्याच्या बाहेर हकलणार. आता तुमचा खेळ खल्लास झाला सुरेखा मावशी. तुम्हाला मी आता सरकार वाड्याच्या बाहेर काढणार आणि हा खेळ खल्लास करणार. आता प्रेक्षकांनो, कसं झालंय, काय झालंय हे पुढे राहिलेलं बघूयात. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.